हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं गेली अडतीस वर्ष विशाळगडावरील भगवंतेश्वर मंदिरात उत्सव साजरा केला जातो. पूजा अर्चा, अभिषेक, होम हवन, भजन कीर्तन, नरवीर दौड आणि तोफेची सलामी यासह विविध धार्मिक विधी पार पडले जातात. यंदाही नरवीर दौडमध्ये विजेते ठरलेल्यांचा गौरव करण्यात आला. या उत्सवात दहा वर्षांच्या मुलापासून ते वयोवृद्धांचाही सहभाग होता. सकल हिंदू समाजाच्या वतीनं विशाळगडावरील श्री भगवंतेश्वर मंदिरात दरवर्षी उत्सव साजरा केला जातो. Kolhapur, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते यंदा विशाळगडावर जमले होते. शिरोलीकरांच्या वतीनं भगवंतेश्वराला पंचधातूचा पाच किलोचा मुखवटा बनवण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात मध्यरात्रीच्या सुमारास हा मुखवटा भगवंतेश्वराला अर्पण करण्यात आला. याशिवाय नामस्मरण, भजन कीर्तन असे उपक्रम संपन्न झाले. भगवंतेश्वराला अभिषेक घालून विधिवत पूजा अर्चा आणि आरती करण्यात आली. मंदिराच्या आवारात संभाजी साळुंखे यांच्या हस्ते भगव्या ध्वजाचं अनावरण करण्यात आलं. त्यावेळी तोफेची सलामी देण्यात आली. सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी वीर बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी नरवीर बाजीप्रभूंचे अकरावे वंशज संजय देशपांडे, चालुक्य घराण्याचे वंशज सुहास साळुंखे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर गडावर नरवीर दौड झाली. त्यातील विजेत्यांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्याला विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सेवाव्रत प्रतिष्ठान यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.